आणि बातमी आहे काँग्रेसच्या गोटातून. काँग्रेस प्रदेशाध्यक्षपदी आता फेरबदल होण्याची शक्यता आहे. काल Mumbai मध्ये दाखल झालेल्या महाराष्ट्र काँग्रेस प्रभारी एच के पाटील यांची पृथ्वीराज चव्हाण, Balasaheb Thorat, भाई जगताप आणि अन्य नेत्यांनी भेट घेतली. सर्व नेत्यांमध्ये दोन तासांहून जास्त काळ खलबतं झाली. बैठकीनंतर मात्र काँग्रेसच्या कोणत्याही नेत्यानं प्रतिक्रिया दिलेली नाही. मात्र आज पुन्हा एकदा काँग्रेस प्रदेशाध्यक्ष बदलण्याबाबत मोठ्या घडामोडी होण्याची शक्यता आहे. काँग्रेस प्रदेशाध्यक्षपदासाठी अनेक नावं चर्चेत आहेत. खासदार राजीव सातव, मंत्री अमित देशमुख, मंत्री यशोमती ठाकूर आणि सुनील केदार यांचं नाव प्रदेशाध्यक्षपदासाठी चर्चेत आहे. प्रदेशाध्यक्षपदासाठी चर्चेत असलेली ही नावं आहेत. राज्यसभा खासदार राजीव सातव, वैद्यकीय शिक्षण मंत्री अमित देशमुख हे या शर्यतीत आहेत. तसंच महिला आणि बालकल्याण मंत्री यशोमती ठाकूर आणि पशुसंवर्धन मंत्री सुनील केदार यांचं नावही चर्चेत आहे.